नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ लोकसभेचे महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि मावळ तालुक्यामध्ये जे रेल्वे उड्डाण पुलाचे जे प्रश्न आहेत, मावळ तालुक्याचं प्रमुख असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीमधला जो रेल्वे पूल आहे ते पण काम सुरू झालेलं आहे. तर प्रत्यक्षात खासदार साहेबांकडनं जाणून घेणार आहे. त्याचबरोबर लोणावळा ते नेरळ मार्गे जे पनवेल रायगडपर्यंत आहे त्या ठिकाणी पण भुयारी मार्ग होणार आहेत. या संदर्भात खासदार साहेबांनी संसदेमध्ये बैठक केलेली आहे. तर आपण काय सांगाल, महत्त्वाचा रेल्वेचा प्रश्न आहे. रेल्वे उड्डाण पुलामुळे नाणे मावळ असन, आंदर मावळ असन, इथला विकास पण रखडलेला आहे. ना त्यामध्ये कान्हेचा जो पूल आहे कान्हेचा, तो पण महत्त्वाचा आहे. काय सांगाल?
मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई डिव्हिजनमध्ये आणि पुणे डिव्हिजनमध्ये असे दोन भाग येतात. आपण पाहिलं असेल, मावळ लोकसभा मतदारसंघातल्या पुणे डिव्हिजनमध्ये आपण चिंचवड, त्यानंतर आकुर्डी, तळेगाव, लोणावळा या रेल्वे स्टेशनला अमृत भारत योजनेच्या अंतर्गत घेतलेले आहे आणि त्याचं काम चालू आहे. पनवेल रेश रेल्वे स्टेशन आपण एक मॉडेल रेल्वे स्टेशन करतोय, ते अमृत भारत योजनेच्या अंतर्गत आपण काम करतोय. आणि या पद्धतीने या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकवीस अंडरपास आपण कामाला सुरुवात केली, गती दिली. त्याच्यामध्ये तळेगाव असेल, कामशेत असेल किंवा वडगावचा अंडरपास मंजूर केला होता, परंतु वडगावचा अंडरपास मंजूर करत असताना कामसुद्धा चालू होतं, पण पाणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साठत होतं. वडगावातून केशवनगरला जाणारा तो रस्ता आहे, रेल्वे फाटक आहे आणि त्या माध्यमातून ते काम थांबवलं गेलं. आणि नंतरच्या कालावधीमध्ये जी महारेल म्हणून राज्य सरकारच्या आणि रेल्वेच्या संयुक्त विद्यमाने काम करते, त्या महारेलच्या माध्यमातून ओव्हरब्रिज आपण घेतला की तो तात्काळ ते काम व्हावं या दृष्टिकोनातून महारेल ते काम करते. कान्या फाट्याचा जो ओव्हरब्रिज आहे तो रेल्वे करते, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून लँड ॲक्विशन आतापर्यंत झाली नाही. रेल्वे किंवा केंद्र सरकारच्या बाजूनी तो प्रश्न प्रलंबित नाही, तो शंभर टक्के राज्य सरकारच्या बाजूनी प्रलंबित आहे. तिथल्या स्थानिक लोकांनी लँड ॲक्विशनला विरोध केला आणि म्हणून ते काम प्रलंबित राहिलं. परंतु त्याही अगोदर वडगावच्या केशवनगरला जोडणारा हा मार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मी सातत्यानं मागणी करत होतो, लोणावळ्यापासून कर्जतला जाण्यासाठी घाट सेक्शन चढण्यासाठी डबल इंजिन द्यावं लागतं आणि ते पावसाळ्याच्या मध्ये दरड कोसळणं किंवा अपघात होणं असा प्रकार होतोय. आणि मधून मध्यंतरी मी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजींना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आपण याच्यामध्ये नवीन मार्ग करू. जसं राज्य सरकारच्या मागं लागून आपण खंडाळा घाटामध्ये टनल केला, तो आता चार सहा महिन्यात चालू होतोय, त्याच पद्धतीने बोगदा मार्ग करून त्या कर्जतपासून तो लोणावळ्यापर्यंत तो मार्ग जोडण्याच्या संदर्भामध्ये मी सातत्यानं पाठपुरावा गेले सहा महिने करत होतो.
आणि आता त्याचा डी पी आर तयार केला, त्याचं संरक्षण सर्वेक्षण झालं आणि दोन बोगदे त्याच्यामध्ये येतात आणि हे मोठं काम आहे. परंतु मोठं काम असल्यामुळं रेल्वे बोर्ड त्याला मंजुरी देत नव्हतं. परंतु मध्यंतरी मी रेल्वे मंत्र्यांना भेटून सांगितलं की हा तुमच्या कालावधीमध्येच पूर्ण होईल, कारण रेल्वेची तुम्ही पाहिलं असेल देशभर फार मोठी कामं चाललेली आहेत. आणि त्या अनुषंगानं त्यांनी सांगितलं की रेल्वे बोर्डाला मी तो विषय पाठवायला सांगितलेला आहे. आता ते रेल्वे बोर्डामध्ये तो मंजुरी होईल आणि नक्कीच या बजेटमध्ये नाही तर पुढच्या बजेटमध्ये त्याला मंजुरी मिळून उद्या दोन चार वर्षामध्ये तो बोगदा होईल. पण तो मार्गस्थ ते काम मी लावलेलं आहे. याच पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी अंडरपास असेल, ओव्हरब्रिज असेल, आता लोणावळ्यामध्ये दोन ओव्हरब्रिज आपण मंजूर केले, पोल नंबर तीस आणि पोल नंबर बत्तीसला, परंतु नगरपालिकेने त्याला मंजुरी नव्हती दिली. पंधरा सोळाला आपण मंजुरी केली, नगरपालिकेने त्याच्यामध्ये सहभाग दाखवला नाही. आता तिथं लँड ॲक्विशनचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. मी आता पुढच्या आठवड्यामध्ये लोणावळा नगरपालिका आणि रेल्वे विभाग यांची एक संयुक्त बैठक घेतोय आणि तो देखील मार्गी लावण्याचं काम करतो. याच पद्धतीने करोना कालावधीमध्ये ज्या ज्या ठिकाणी थांबे बंद केले होते, जलद गतीने रेल्वे चालावी. तुम्ही पाहिलं असेल वंदे भारत ट्रेन चालू केली. त्या वंदे भारत ट्रेनला जाण्यासाठी, मालगाड्यांना जाण्यासाठी या अनुषंगानं रेल्वे थांबे पुनश्च एकदा चालू करावे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये चार थांबे दिले गेले, चार रेल्वे जलद गतीच्या रेल्वेला थांबे दिले गेले, परंतु अजून काही मिळावे या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. पुणे ते लोणावळा हे रेल्वे बंद केली होती मध्यंतरीच्या कालावधीमध्ये, दुपारच्या वेळेस बारा साडेबाराची रेल्वे चालू केली, दीड वाजता आपण चालू करण्याच्यासाठी प्रयत्न करतोय. भविष्यामध्ये ते देखील प्रयत्न होईल. परंतु तिसरा आणि चौथा ट्रॅक पुणे लोणावळा तिसरा आणि चौथा ट्रॅकचं काम मार्गस्थ लावावं या दृष्टिकोनातून राज्य सरकारला मी सातत्यानं प्रयत्न करतोय. केंद्र सरकारने मंजुरी दिली. केंद्र सरकारने दोन हजार सतराला मंजुरी दिल्यानंतर तो प्रोजेक्ट होता जवळपास साडेआठशे कोटीचा, तो आता त्याची किंमत जवळपास साडे सत्तावीसशे कोटीवरती गेली. भविष्यात तो देखील अजून वाढू शकतो. परंतु राज्य सरकारचा पन्नास टक्के हिस्सा आहे आणि पन्नास टक्के हिस्सा महारेलच्या माध्यमातून दिला जातोय. राज्य सरकार, महारेल आणि रेल्वे विभाग, राज्यामध्ये रेल्वेची काही कामं महारेलच्या माध्यमातून केली जातात, म्हणजे राज्य सरकारचा तो एक पार्ट आहे आणि महारेल आणि राज्य सरकार या माध्यमातून ते काम होते. परंतु मी तुम्हाला सांगतो, सर्वाधिक कामं जर गेल्या अनेक वर्षाचा आराखडा जर पाहिला तर गेल्या दहा वर्षामध्ये ही सर्वाधिक कामं या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये रेल्वेची झालेली. मी रेल्वेच्या नेरळ रेल्वे स्टेशनचं आता सुधारीकरण करतोय.
माथेरानला जाणारी ट्रेन, त्याचे डबे बदलले, इंजिन बदलले, रेल्वे ट्रॅक पूर्णपणे बदलला. जवळपास दीड दोनशे कोटी रुपये आपण तिथे खर्च केले. दहा लाख पर्यटक दरवर्षी त्या ठिकाणी येतात. आणि म्हणून अशा पद्धतीने रेल्वेची सर्वाधिक जास्त कामं केली. एक railway station Karjat railway station आता पुन्हा अमृत भारत योजनेच्या मन अंतर्गत घेऊन ते रेल्वे स्टेशन म्हणजे या मावळ लोकसभा मतदारसंघातील मुख्य रेल्वे स्टेशन पनवेल असेल, नेरळ असेल, कर्जत असेल, लोणावळा असेल, चिंचवड असेल, देवरोड, तळेगाव ही संपूर्ण रेल्वे स्टेशन आपण सुधारीकरण करण्याच्या संदर्भामध्ये घेतलेली. आणि पनवेल ते कर्जत हा या मार्गाचं काम आता ऐंशी टक्के पूर्ण झाले. तिथं देखील ते मार्ग झाल्यानंतर त्या नागरिकांना देखील सुविधा प्राप्त होईल. पनवेल ते उरण ही गेल्या अनेक वर्ष रखडलेली रेल्वे सेवा म्हणजे ती चालू केली. आता दिवापासून तर उरणपर्यंत लोकल सेवा चालू करण्याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि भविष्यामध्ये ते पूर्ण होईल.
आप्पा, तळेगाव दाभाडे रेल्वे स्टेशनचा जो पूल आहे तो अर्धवट असल्यामुळं तिथल्या प्रवाशाची गैरसोय होती आणि कामशेत जे आहे, कामशेतचा जो नाणे रेल्वे गेटचा जो पुलाचा प्रश्न आहे आणि रेल्वे स्टेशन एक किलोमीटरनी स्थलांतरित होणार आहे, या प्रश्नाचं कुठपर्यंत आलं?
नाही, मी तुम्हाला तुम्हाला सांगतो, कान्हे फाट्याच्या बाबतीमध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केला. मी स्वतः स्थानिक आमदार सुनील शेळके आम्ही प्रयत्न करत होतो, परंतु स्थानिक शेतकऱ्यांनी, स्थानिक ग्रामस्थांनी तिथं ब्रिज करण्याच्या बाबतीमध्ये, ॲक्विशनच्या बाबतीमध्ये विरोध केला आणि म्हणून लोकांचा विरोध डावलून काम करणं चुकीचं होईल आणि म्हणून त्या अगोदर मी अंडरपास केला. अंडरपासमधून नागरिकांच्या जांभूळचा अंडरपास केल्यामुळं नागरिकांच्या बऱ्याचशी सोय होती, पण हेवी गाड्या, मोठ्या गाड्या जाण्यासाठी तिथं ओव्हरब्रिज आवश्यक आहे आणि तो ओव्हरब्रिज करण्यासाठी आपण प्रयत्न करतो.
कामशेतचं रेल्वे स्टेशन जे स्थलांतरित होणार आहे एक किलोमीटर वडगावच्या बाजूने,
नाही, तुम्हाला सांगतो, कामशेतच्या आता बघा तिसरा आणि चौथा ट्रॅकच्या ॲक्विशनच्या संदर्भामध्ये कामशेतच्या तिथं बऱ्याचशा प्रमाणामध्ये रेल्वेच्या जागेमध्ये अतिक्रमण झालेले आणि तिसरा आणि चौथा ट्रॅक करण्याच्या संदर्भामध्ये ते रेल्वे स्टेशन खरं तर स्थलांतरित करणं गरजेचं आहे. त्याचा सर्वे रेल्वे विभागाने केलेला आहे आणि त्या अनुषंगाने ते काम झालं.
मावळ लोकसभा अंतर्गत जे रेल्वेचे प्रश्न आहेत हे रेल्वेचे प्रश्न सोडवण्यासाठी मावळचे महासंसद रत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे वारंवार रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्र्याशी स संपर्कात असतात आणि भांडून रेल्वेचे मावळातले प्रश्न सोडवतात. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
चला.